और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
फिरवा त्याला जरा. एक या फिरून द्या. बस, संपला विषय.
थांब बेटा, थांब जरा 2 मिनिटं थांब.
लॅडर पकडा रे.
हे पकडा, हँडल पकडा.
ते पण फिरतंय पाण्यात, खाली ठेवा जरा.
ए ते उचला, हे उचला, ते घ्या रे.
कोणी घेऊ शकतो का? पकडला? व्यवस्थित पकडा. एक मिनिट, मला फक्त हिला फिरवलं. हा, एक मिनिट थांबा.
त्याला फिरू नका देऊ. भिंतीलाच लावून ठेवा. घ्या वर थोडी.
थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
बस. बसली ती, बसली आरामात.
या वरती घ्या हळूहळू. इथेच ठेवा, इथेच ठेवा.
हा, बस बस बस, तशीच धर, तशीच धर, फिरवू नको, तशीच धर.
तशीच धरा, तशीच धरा, तशीच धरा, तशीच धरा. बस, तेवढं ठेवा.
हे लॅडर पकडा रे.
मी येतोय, धरून ठेवा एक मिनिट.
आरामात आरामात, त्यांना वरती येऊ दे, थांबा. हा, पकडू दे त्यांना आता टोके.
कॅमेरा चालू आहे का?
हो हो.
हिची नखं बघा, ही पाण्यामध्ये पोहायचा प्रयत्न करून चढायला, त्यामध्ये नखं तुटली तिची, जखमी आहे ती. आता फक्त ह्याच्यावर पाय ठेवा.
KalyanShil रोडवरील पडलेगाव मुक्त रेसिडेन्सी परिसरात एका वन्य प्राण्याचा वावर असल्याची माहिती शिळफाटा अग्निशमन दलाने वनविभागास कळवली होती. या माहितीची तत्काळ दखल घेत ठाणे वनपरिक्षेत्र अधिकारी नरेंद्र मुठे यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाने तातडीने रेस्क्यू मोहीम राबवून एका मादी सोनेरी कोल्ह्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेतलंय. ही कारवाई वनपरिमंडळ अधिकारी संदीप मोरे, कळवा वनपरिमंडळाचे कर्मचारी वृंद आणि we charitable trust आणि डिलॉ संस्थेचे वन्यजीव स्वयंसेवी विशाल कंथरिया यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. रेस्क्यू करण्यात आलेली मादी अंदाजे 1 ते 2 वर्ष वयाची असून ती वन्यजीव संरक्षण कायद्याच्या शेड्यूल 1 अंतर्गत संरक्षित आहे. सध्या या वनप्राण्याला पुढील वैद्यकीय तपासणी व निरीक्षणासाठी वन्यजीव परागमन केंद्र डायघर येथे हलवण्यात आलं असून तिची प्रकृती स्थिर आहे. वनविभागाच्या नियमानुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असून नागरिकांनी वन्यजीव आढळल्यास तात्काळ वनविभागाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी नरेंद्र मुठे यांनी केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.